ठाकरेंशी युती आणि शरद पवारांशी दुश्मनी, फक्त यामुळेच आंबेडकर अडकले. आंबेडकर आणि शरद पवार यांचं सूत सहजासहजी जुळेना, कारण सेम वोट बँक यांनी जुळवून घेतलंच तर या लोकसभेला महायुतीच्या बऱ्याच विकेट पडतील. लोकसभेत यावेळी आंबेडकर पॅटर्न सुद्धा असणार. पवारांनी जुळवून घेऊ किंवा मग नाही. नेमकं घडलंय का? मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनापासून प्रकाश आंबेडकर पुन्हा एकदा फॉर्मला आले. मुळात म्हणजे प्रकाश आंबेडकर यांना मानणारा वर्ग खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. सहजासहजी प्रकाश आंबेडकरांच्या वाकड्यात जाण्याची हिंमतही कुणी करत नाही. ज्यावेळी वंचित आणि एम I एमची युती झाली होती त्यावेळी नेमकं हा पॅटर्न किती जड जाऊ शकतो हे अवघ्या महाराष्ट्रानं बघितलं होतं आणि महाराष्ट्रातील सगळ्या राजकीय पक्षांनी सुद्धा. आता दोन हजार चोवीस ला सुद्धा होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे आणि यामध्ये वंचित देखील मागं राहणार नाही. महाविकास आघाडीतील घटक पक्षांनीही निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. अशातच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मोठं विधान केलंय. लोकसभा निवडणुकीत हे एकत्र आले नाही तर आम्हाला अठ्ठेचाळीस जागा स्वबळावर लढवाव्या लागतील, त्याही ताकदीनं लढवल्या पाहिजेत, असं वक्तव्य प्रकाश आंबेडकरांनी केलंय. साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या संविधान निर्धार सभेत प्रकाश आंबेडकर यांनी हे म्हटलंय. लोकसभा निवडणुकीत दोन तृतीयांश बहुमत मिळालं पाहिजे, यासाठी पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, बिहार आणि महाराष्ट्र ही राज्य महत्वाची आहे. अन्य राज्यांमध्ये आपल्याला काम करता येणार नाही, पण महाराष्ट्रात काम करता येईल, असं देखील प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीत सगळ्यांनी एकत्र यावं ही माझी भावना आहे, पण मला हे शक्य दिसत नाही. उद्या हे एकत्र आले नाही तर आम्हाला लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा स्वबळावर लढवाव्या लागतील, त्याही ताकदीनं लढवल्या पाहिजेत, असं मत प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केलेलं आहे. दरम्यान शुक्रवारी खासदार संजय राऊत यांनी जागा वाटपाबाबत भाष्य केलं. महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागा वाटपाबाबत दिल्लीत चर्चा होणार आहे. आम्ही तेवीस जागा लढवणार असल्याचं देखील दिल्लीतील काँग्रेसच्या नेत्यांना त्यांनी स्पष्ट सांगितलंय. प्रकाश आंबेडकर यांच्याशी सुरू असलेली चर्चा अंतिम टप्प्यात आली आहे. प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे घटक असावेत याबद्दल दिल्लीत चर्चा झाली आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. मुळात म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासोबत प्रकाश आंबेडकरांची युती कधीचीच झालेली आहे, पण याच सोबत उद्धव ठाकरेंसोबत शरद पवार सुद्धा आहे. शरद पवारांची प्रकाश आंबेडकरांना सोबत घेण्यासाठी सहमती नाहीये आणि प्रकाश आंबेडकरांना सुद्धा शरद पवारांच्या पक्षाला घास टाकण्याची इच्छा नाहीये आणि या दोन नेते एकमेकांपाशी अडून बसल्या कारणानंच उद्धव ठाकरेंची गोची झाली. प्रकाश आंबेडकरांना सोबत घेतलं तर शरद पवार निसटतायत आणि शरद पवारांना सोबत घेतलं तर प्रकाश आंबेडकर निसटतायत. आणि अशामध्येच आता जर प्रकाश आंबेडकर आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची जर एकी झाली तर स्ट्रॉंग लीड तर मिळू शकतं, पण भाजपाच्या अनेक विकेट सुद्धा पडू शकतात. पण हे शरद पवार असल्याशिवाय शक्य नाही. जर शरद पवार आणि प्रकाश आंबेडकर यांनी जर त्यांचं सूत जुळून घेतलं तर मात्र महायुतीच्या बऱ्याचशा विकेट ज्या आहेत त्या प्रकाश आंबेडकर यांच्या एंट्रीने पडू शकतात. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.